पाचोरा तालुक्यातील महिलांसाठी एक दिवसीय पाणी गुणवत्ता प्रशिक्षण कार्यक्रम संपन्न. राज्य पाणी व स्वच्छता mission S W S M Mumbai, Jal Jeevan mission, जिल्हा पाणी व स्वच्छता मिशन कक्ष, जिल्हा परिषद जळगाव यांच्या सहकार्याने व राष्ट्रविकास ॲग्रो एज्युकेशन संस्था अमळनेर, मुख्य संसाधन संस्था के आर सी यांच्या मार्गदर्शनाखाली एकदिवसीय दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात महसूल गावातील एक महिला याप्रमाणे पाणी गुणवत्ता विषयक माहिती व प्रात्यक्षिक एकदिवसीय प्रशिक्षण कार्यक्रमात गावातील निवडलेल्यांपैकी एक महिला प्रतिनिधी यांना प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण प्रसंगी विषय तज्ज्ञ साधन व्यक्ती यांच्याकडून सदर प्रशिक्षण व प्रात्यक्षिक यामध्ये सर्व महिलांनी पाणी कशा प्रकारे चेक करावे ही सर्व पद्धतीने प्रशिक्षण अतिशय चांगल्या पद्धतीने जी एस डी एचे पाणी गुणवत्ता तालुका अधिकारी यांच्याकडून प्रशिक्षण देण्यात आले. सदर प्रशिक्षण दरम्यान राष्ट्रीय विकास संस्थेमार्फत प्रफुल्ल शिरोळे आणि पियुष पाटील यांनी सविस्तर प्रशिक्षण देऊन महिलांचे निरसन करण्यात आले. त्यानंतर सदर महिला आपापल्या गावातील पाणी नमुने घरोघरी जाऊन चेक करावे असे नियोजन देखील करण्यात आले. सदर प्रशिक्षण दरम्यान मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देखील प्रशिक्षणार्थी यांना देण्यात आले, तसेच मार्गदर्शन केले. या प्रसंगी के आर सी राष्ट्र विकास संस्थेचे प्रशिक्षक व इतर मान्यवर उपस्थित होते.